महाड तालुक्यातील बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथील शवविच्छेदन गृहाला दरवाजा नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. एकीकडे प्रशासन डिजिटल सिटी करण्याकरिता वेगवेगळे अभियान राबवत आहे, तसंच आरोग्य विभागावर करोडो रुपये खर्च करून वेगवेगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवत आहेत. मात्र यापैकी फारशा योजना जनतेपर्यंत पोहोचत नाहीत. रायगड जिल्हा आरोग्य सेवेचा सावळा गोंधळ पुन्हा एकदा समोर आला असून काही ठिकाणी डॉक्टरांची कमतरता तर काही ठिकाणी रुग्णवाहिकांची कमतरता अशा अनेक समस्यांना जनतेला सामोरं जावं लागतंय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र हे ग्रामीण खेड्यातील रुग्णांसाठी एकमेव आरोग्य केंद्र म्हणून ओळखलं जातं. मात्र याच आरोग्य केंद्राची दुरावस्था झाली आहे. काल सायंकाळी बिरवाडी विभागातील एका इसमानं आत्महत्या केली होती. त्या इसमाचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र इथं पाठवण्यात आला. मात्र शवविच्छेदन सकाळी होणार याकरिता मृतदेह शवविच्छेदन गृहामध्येच ठेवण्यात आला. परंतु ज्या शवविच्छेदन गृहामध्ये मृतदेह ठेवण्यात आला त्या शवविच्छेदन गृहाला दरवाजा नसल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शवगृहामध्ये ठेवण्यात आलेल्या मृतदेहांची भटक्या श्वानांपासून नासधूस होऊ नये याकरिता मृताच्या नातेवाईकांनी रात्रभर शवविच्छेदन गृहाबाहेर पहारा दिला. मात्र लाखो रुपये पगार घेणारे डॉक्टर आणि कर्मचारी गाढ झोपी गेले. यावरून असं लक्षात येतंय की जिल्हा प्रशासन मेलेल्या मढ्यावरचं लोणी खातंय का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. येत्या चार दिवसांमध्ये जर प्राथमिक आरोग्य केंद्र बिरवाडी येथील शवविच्छेदन गृहाला दरवाजा बसवला नाही तर छावा मराठा योद्धा संघटनेकडून प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर निदर्शने करणार असल्याचा इशारा छावा मराठा योद्धा संघटनेकडून देण्यात आलाय. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.